अहमदपूर अ, नगर परिषदेमध्ये अ, स्वतंत्रपणे भारतीय जनता पार्टी अ, ने ही निवडणूक अ, लढवली आहे किंवा लढ अ, लढवत आहे. त्याचबरोबर यामध्ये अ, भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार हे ॲडव्होकेट अ, स्वप्नील होते आहेत आणि त्यांच्याबरोबर एकोणीस नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून त्यांच्याबरोबर या निवडणुकीत उभे आहेत. मी अहमदपूरच्या सर्व बंधू भगिनींना, मतदारांना नम्रपणे विनंती करू इच्छितो की आज अहमदपूरमध्ये एक बदलाचं वारं हे आपण अ, भारतीय जनता पार्टीनं सुरू केलं आहे आणि या बदलाला साथ देण्याचं काम हे अहमदपूरच्या मतदार बंधू भगिनींनी द्यावं आणि अहमदपूरचा विकास हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पुढची पाच वर्ष करून घ्यावा, ही माझी नक्कीच नम्रपणे विनंती आहे. आज या निवडणुकीमध्ये पक्षाचे ज्येष्ठ नेते मान्य गणेशदादा हाके, माजी आमदार मान्य बब्रुवान खंदाडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीपराव अ, देशमुख, अशोक काका केंद्रे, त्याचबरोबर भारत चामे, अ, राजकुमार मजगे यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक भारतीय जनता पार्टी अहमदपूरमध्ये लढवत आहे. त्यामुळे सर्व मतदार बंधू भगिनींनी अ, ताकदीनं अहमदपूरमध्ये जे परिवर्तन घडवायचं आहे ते घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीला साथ द्यावी ही विनंती करतो. आणि आमचे सर्व उमेदवार आणि आमचे अ, न- नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ॲडव्होकेट स्वप्नील होते यांना मोठ्या मताधिक्यानं सर्वांनी निवडून द्यावं ही नम्रपणे वि- <clears throat> विनंती करतो.